बोईसरमध्ये आयोजित केलेला बोईसर नवरंग गरबा उत्सव मोठ्या धूमधडाक्यात पार पडलाय. शहरात पहिल्यांदाच उभारण्यात आलेल्या डोम मंडपामुळे गरबा रसिकांना पावसाचा कोणताही त्रास न होता गरबाचा आनंद लुटता आलाय. यामुळे बोईसर नवरंग गरबा उत्सवाला हजारो नागरिकांनी दररोज हजेरी लावली. या गरबा उत्सवात उत्कृष्ट ऑर्केस्ट्रा असल्यामुळे गरबा रसिकांचा आनंद द्विगुणित झाल्याचे पाहायला मिळालंय. दरम्यान गरबा उत्सवाच्या शेवटच्या रात्री बोईसर विधानसभा आमदार विलासजी तरे व उपजिल्हा प्रमुख वसंतजी चव्हाण यांनी उपस्थिती दर्शवली असून यांनी ऑर्केस्ट्राच्या तालावर ठेका धरला. त्याचबरोबर या गरबा उत्सवाच्या वेळी वाहन कोंडी होऊ नये यासाठी पोलीस व आयोजकांनी विशेष खबरदारी घेतली होती. या संपूर्ण आयोजनात प्रभाकरजी राऊळ, अशोकजी वडे, नीलमजी संखे, संजयजी पाटील, मुकेशजी पाटील, अल्पेशजी मोरे, चंद्रकांतजी जाधव, मनोजजी अधिकारी, सचिनजी लोखंडे, अतुलजी देसाई, दिनेशजी वडे, जनार्दनजी चांदणे, गणेशजी संखे, संतोषजी वडे या आयोजकांनी मोठी मेहनत घेतली. यांच्या अथक प्रयत्नांमुळे नागरिकांना आनंदी वातावरणात गरबा उत्सवाचा जल्लोष अनुभवता आलाय.